आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मनुष्य किती हिंस्त्र बनू शकतो याचे उदाहरण म्हणजे संगीता लाहोटी यांचा खून आहे, अशी प्रतिक्रिया प्रसिद्ध सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी E D T V news जालनासोबत बोलताना दिली. सरकार पक्षातर्फे या खटल्याची सुनावणी आज पूर्ण झाली आहे. या सुनावणीसाठी श्री उज्ज्वल निकम हे जालन्यात आले होते. सर, संगीता लाहोटी खून खटल्याची सध्या सुनावणी चालू आहे, काय स्टेटस आहे सर?
मनुष्य किती हिंस्र बनू शकतो हे संगीता लाहोटी यांचा खून ज्या त्यांच्या नोकराने भीमराव धांडेने दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार एकवीसला सकाळी त्यांच्या राहत्या घरी केला होता. हा खटल्यामध्ये एकूण आम्ही वीस ते एकवीस बावीस साक्षीदार आम्ही या खटल्यात तपासले आणि परिस्थितीजन्य पुरावा आणि तसंच प्रत्यक्षदर्शी साक्षीदार ची साक्ष ही या खटल्यात अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. गेल्या दोन दिवस आमचा हा युक्तिवाद सरकार पक्षातर्फे आम्ही पूर्ण केला आणि आता आरोपींतर्फे युक्तिवाद हा पाच डिसेंबरला सुरू होईल आणि त्याच्यानंतर न्यायालय निकालाची तारीख घोषित करेल.